तर नमस्कार मंडळी, आपण आलो आहे येवल्याचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
नाही नाही, हे अपडेट यूट्यूबसाठी.
900 रुपये, 901 रुपये, 903, 905 रुपये, 951, 952 रुपये, 53, 955 रुपये, 54, 960 रुपये, 61, 972 रुपये, 75, 1 हजार रुपये, 1001 रुपये, 25 रुपये, 1026, 50 रुपये, 1051, 1060 रुपये, 1060 रुपये, 1060 रुपये, 1060 रुपये, 1060 रुपये.
बघू शकता, हा दादाचा कांदा आहे आणि कांद्याला भाव भेटला आहे 1060 रुपये. काय भाव गेला कांदा दादा तुमचा?
1006 रुपये.
1006 रुपये. दादा, काय भाव गेला तुमचा कांदा? 818. काय भाव गेला काका तुमचा कांदा?
753.
753.
600 रुपये, 607 रुपये, 750 रुपये, 701 रुपये, 702 रुपये, 703 रुपये, 711, 711, 20, 711 रुपये. 600 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 650 रुपये, 651 रुपये, 652 रुपये, 753, 54, 655, 60 रुपये, 661, 672 रुपये, 760, 60, 60, 669, 70, 72 रुपये, 73, 75, 76, 77, 78, 651, 682 रुपये, 82, 685, 695 रुपये.
येवला मार्केट भाव. काय भाव गेला कांदा तुमचा? हा? 628 रुपये. बघू शकता, बाबाचा कांदा 628 रुपये गेलेला आहे. तर नमस्कार दादा, काय भाव गेला तुमचा कांदा? 750. पावती आहे. तर बघू शकता, दादाचा कांदा 750 रुपये भाव गेलेला आहे. काका, काय भाव गेला तुमचा कांदा?
662.
662.
फुकट गेले फुकट. मजुरी सुद्धा निघाला.
मजुरी नाही करा.
काय मग 600 रुपये काय निघाले.
बघू शकता, दादाचा 600 रुपये भाव गेलेला आहे कांदा.
शेतकऱ्याचे वाईट दिवस आले ना. एक तर पाऊस आणि निसर्गानं साथ आहे ना.
ते आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय भाव गेला दादा तुमचा कांदा?
842 रुपये.
किती?
842.
तर बघू शकता, हा दादाचा कांदा आहे. बिग साईज सुपर माल.
842 रुपये.
842 रुपये भाव गेलेला आहे दादाचा कांदा.
8 11 रुपये, 12 8 15 रुपये, 8 16 17 रुपये, 8 18, 8 8 8 8 रुपये.
असेच रोज कांद्याचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.